श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच अक्षय तृतीयेसंबंधी आहे, कारण उद्या आहे अक्षय तृतीया. तर बघा, हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा जो दिवस आहे तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. म्हणून या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. तसंच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. पण बघा, प्रत्येकालाच ह्या गोष्टी लगेच ठरवलं आणि लगेच खरेदी करणं शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या खिशाला परवडेल अशा देखील वस्तू आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करू शकतो. त्याविषयीचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात. अगदी 5 रुपयापासून वस्तू त्यामध्ये सांगितलेल्या आहेत, ज्या तुम्ही घरी आणल्यानंतर निश्चितच अक्षय तृतीयेपर्यंत, पुढच्या अक्षय तृतीयेपर्यंत तुमची देखील आर्थिक परिस्थिती तशी होऊ शकते. तर असं आता आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण 4 ते 5 उपाय जाणून घेणार आहोत, जे केल्याने आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळेल, माता लक्ष्मीची कृपा होण्यासाठी देखील मदत मिळेल, अन्नपूर्णा मातेचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्यासोबतच आपल्या पित्रांना नैवेद्य दाखवताना कुठल्या अशा चुका आहे ज्या आपण कळत न कळत करतो आणि मग त्याचं जे पूर्ण फळ आहे ते आपल्याला मिळत नाही, हे देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तत्पूर्वी अक्षय तृतीयेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, अक्षय तृतीयेची जी तिथी आहे ती 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होत आहे. तर उदय तिथीनुसार 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी अक्षय तृतीयेचा सण हा साजरी केला जाणार आहे. आता अक्षय तृतीयेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे तो देखील आपण जाणून घेऊया. तर माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची एका पाटावर आपल्याला स्थापना करायची, म्हणजे आपल्या घरात जो फोटो आहे किंवा मूर्ती आहे ती त्या ठिकाणी ठेवायची, एक वस्त्र अंथरून त्यावर हे फोटो वगैरे ठेवायचं आणि त्यानंतर जे काही आपल्याकडे आहे फुलं वगैरे ते अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, धूपदीप सगळं काही दाखवायचं, काहीतरी नैवेद्य दाखवायचं. अशा प्रकारची जी पूजाविधी आहे ती जर आपण माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची एकत्रितरित्या केली तर निश्चितच आपल्या संसारावर त्यांचा आशीर्वाद कायम राहतो. तर पण ह्या पूजेचा नेमका मुहूर्त काय आहे तर बघा, जो पूजेचा मुहूर्त असणार आहे, आता अक्षय तृतीयेची जी तिथी आदल्या दिवशी सुरू झालेली आहे ती दुसऱ्या दिवशी 2 वाजून 12 मिनिटांपर्यंत असली तरीही आपल्याला सकाळी पहाटे 5 वाजून 31 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत ही माता लक्ष्मीची सेवा करता येणार आहे. त्यामध्ये मग तुम्ही श्री सुक्तम आहे, विष्णू सहस्रनाम आहे, कुंजिका स्तोत्रम आहे, कुंकुमार्चन आहे, ह्या सेवा करू शकतात. आता ह्या ज्या सेवा आहेत त्या तुम्हाला साधारणतः 12 वाजेपर्यंत करून घ्यायच्या आहे, कारण आता हा झाला देवीचा मुहूर्त म्हणजे देवदेवतांची पूजा करण्याचा मुहूर्त. आता आपल्याला उद्याच्या दिवशी पितरांची देखील सेवा करायची आहे. मग त्यांचा मुहूर्त काय आहे तर पितरांची जी सेवा आहे ती आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान करायची आहे. म्हणून अगोदर देवांची जी काही पूजाविधी असणार आहे ती आपल्याला लवकर करून घ्यायची आणि 12 ते 12:30 जो वेळ आहे तो खास पित्रांसाठी द्यायचा आहे. भलेही तुमच्या घरामध्ये कराकेळीची वगैरे पूजा केली जात असेल तर तुम्ही त्याची मांडणी आधी करून घेऊ शकतात, पण जी काही पूजा असते किंवा मग पितृसूक्त, पितृस्तोत्र म्हणणं असतं किंवा दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्ही दिवा लावणार असाल तर 12 ते 12:30च्या वेळेसच तुम्हाला हे करायचं आहे. आता देवीची पूजा कधी करायची आणि पितरांची कधी करायची, त्याचा शुभ मुहूर्त काय हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण पुढे जाऊया. तर बघा, इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल तर आता ज्यांचे आई-वडील जिवंत नाही त्यांनाच कराकेळी पूजनाचा अधिकार असतो, पण ज्यांचे आई-वडील जिवंत आहे त्यांनी मात्र कराकेळीचं पूजन करू नये. ही चूक चुकूनही करू नका. आता तुम्हाला जरी ते करणं शक्य झालं नाही किंवा ते तुम्हाला चालणारच नाही तर मग तुम्ही पितरांसाठी काय करू शकता, तर उद्या तुम्हाला सकाळी अगदी पहाटेपासून तर 12-12:30 पर्यंत काही ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे आहे. ते केल्याने देखील आपला पितृदोष जो आहे तो दूर होण्यासाठी मदत मिळते. तर पहिला जो दिवा असणार आहे तो माता लक्ष्मीसाठी आहे, तो म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावायचा आहे. हा दिवा लावताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, तुमच्याकडे लवंग असेल तर ती लवंग देखील तुम्ही टाकू शकता. हा जो दिवा प्रज्वलित केलेला आहे तो नागिरीच्या पानांवर ठेवला तर अतिउत्तम, नाही शक्य झालं तर एखादी प्लेट ठेवा, त्या प्लेटवर स्वस्तिक काढा आणि त्या ठिकाणी हा दिवा ठेवा. अशा पद्धतीचा हा पहिला दिवा जो आहे तो माता लक्ष्मीसाठी असणार आहे. त्यानंतरचा दुसरा जो दिवा आपण लावणार आहोत तो दिवा आपल्या पितरांसाठी असणार आहे. तो कुठे लावायचा तर आपल्या घरामध्ये पाण्याचं भांडं ज्या ठिकाणी भरलेलं असतं, मग तुम्ही माठ ठेवलेलं असेल किंवा दुसरं कुठलं हंडा असेल किंवा पंचपात्री असेल, जे कुठलं पाण्याचं भांडं असेल त्या ठिकाणी तुम्हाला पितरांच्या नावाने हा दिवा ठेवायचा आहे. त्याची जी वात आहे ती दक्षिण दिशेकडे झाली तर अतिउत्तम, नाही झाली तरीही हरकत नाही, पण पाण्याच्या ठिकाणी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तिसरा जो दिवा असणार आहे तो उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशेला उत्तरेकडेच तोंड करून आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा कशासाठी तर कुबेर देवतेची आराधना करण्यासाठी. या दिवशी कुबेर देवतेची देखील आराधना केली जाते. घरामध्ये धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी कुबेर देवतेचे स्मरण करून अशा प्रकारचा दिवा त्या ठिकाणी देखील लावायचा आहे. आता हा झाला पहिला उपाय. त्यानंतर उद्या आपल्याला अन्नपूर्णा मातेला देखील काही गोष्टी अर्पण करायच्या आहे. त्यामध्ये धान्य आहे, तुम्ही तांदूळ अर्पण करू शकतात, गहू अर्पण करू शकतात, सप्तधान्य अर्पण करू शकतात. पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे ते म्हणजे धने. आपल्याला उद्याच धने विकत आणायचे आहे, आज आणून ठेवू नका, उद्याच आणा आणि ते जे धने आहे ते अन्नपूर्णा मातेला अर्पण करा. हळूहळू अन्नपूर्णा मातेवर सोडायचे आहे ते धने आणि अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं आहे. असं केल्याने धनाची कमतरता भासत नाही, त्यासोबतच धान्याची देखील कमतरता भासत नाही. तर हा देखील उपाय आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदवण्यासाठी खूप महत्त्वाचा असा ठरू शकतो, पण हे करत असताना विश्वासाने करा. त्यानंतर बघा, उद्या पितरांसाठी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तर नैवेद्यामध्ये काही गोष्टींचा समावेश आपल्याला चुकूनही करायचा नाही. आता बऱ्याच ठिकाणी उद्याच्या दिवशी आंबेरस, पुरी किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जाणार आहे, पण जसं तुमच्या भागामध्ये नैवेद्य पाणी करत असेल तसं तुम्हाला करायचं आहे. पण ह्या नैवेद्यामध्ये कांदा लसणाचा वापर शक्यतो करू नका. आता आपल्याला जर ते खाण्याची सवय असेल तर पितरांसाठी थोडा थोडा आपल्याला नैवेद्य आधी काढून घ्यायचा आहे, कांदा लसूण विरहित, आणि त्यानंतर तुम्ही ते एकत्र करून आपल्या स्वतःसाठी खायला घेतलं तर हरकत नाही, पण कांदा लसणाचा वापर शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त त्या अन्नपदार्थांमध्ये शेवग्याची भाजी, वांगे, गाजर आणि मसूर डाळ याचा समावेश करू नका. बघा, ह्या 3-4 ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला पितरांसाठी बनवायच्या नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, उद्याच्या दिवशी उपवास देखील केला जातो. आता घरातील सगळ्यांनी केलं तर हरकत नाही, पण नाही केलं बाकीच्यांनी तरीही चालेल. पण ज्यांचे आईवडील हयात नाही, जे कराकेळीचं पूजन करणार आहे त्यांनी अर्थातच दुपारी 12-12:30 पर्यंत तरी उपवास करायचा आहे, कारण आपल्या घरी आपले पित्र येणार असतात आणि त्यामुळे आपल्याला उपवास करायचा, त्यांना नैवेद्य पाणी दाखवायचा आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला जर शक्य नसेल, औषध पाणी चालू असेल तर तुम्ही खिचडी वगैरे करून खाऊ शकतात, पण उपवास मात्र तुम्हाला करायचाच आहे. तुमच्याकडे जर जोडपं एखादं जेवू घालणार असतील तर तुम्ही ते देखील करू शकतात, पण प्रत्येकाच्या घरी अक्षय तृतीया तिथी साजरी केली जाते, त्यामुळे कुणीतरी आपल्या घरी जेवायला येईल असं आपण हट्ट करू नये, कारण प्रत्येकाला सेवा करायची असते. पण जर चुकून तुमच्याकडे जर उपलब्ध कोणी होणार असेल तर आवर्जून त्यांना घरी बोलवावं, त्यांचा मानपान करावा. मानपान म्हणजे खूप काही द्यावं का, तर नाही, आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार जे देणं आपल्याला शक्य होणार आहे त्या पद्धतीने आपण देऊ शकतो. या व्यतिरिक्त फक्त त्यांना जेवायला दिलं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने आपले पितृ जणू काही आपल्या घरी आलेले आहे असं मानून जर आपण त्यांना मानसन्मान दिला तर निश्चितच आपले पितृ देखील सुखावले जातात. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी दानधर्म देखील केलं जातं, मातीच्या भांड्याची खरेदी केली जाते. आता सोनं चांदी तर प्रत्येकाला घेणं शक्य नाही, पण एखादं छोटंसं मातीचं भांडं नक्कीच आपण घरी आणू शकतो. ते आणताना त्यामध्ये तांदूळ भरून आणावे किंवा ते पाण्याने भरून आणावं असं म्हटलं जातं. जसं तुमच्या पद्धतीने करत असतील तसं तुम्ही नक्कीच करू शकता. आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे जर तुम्हाला कोणाला जर माठ दान करायचं असेल तर तो पाण्याने भरून तुम्हाला दान करायचा आहे. असं केल्याने देखील आपल्या घराची भरभराट होण्यासाठी मदत होत असते. तर छोटंसं का होईना मातीचं भांडं तुम्ही दान करू शकता. ते शक्य झालं नाही तर एखादी मातीची नवीन कोरी पंती जी आहे ती देखील दान करू शकता. ती तुम्ही मंदिरामध्ये ठेवून आलात तरीही चालणार आहे. ती तशीच ठेवायची नाही तर ती प्रज्वलित करायची. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होत असतो. या व्यतिरिक्त पितरांचा नैवेद्य दाखवताना आपल्याला खाली पाण्याने गोल काढायचा आहे आणि त्यावर ताट ठेवायचं आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आपल्याला आपण जसं देवाला चौकोन करून नैवेद्य दाखवतो ना तसं केलं जातं, पण हे चुकीचं आहे. देवांसाठी आणि पितरांसाठी वेगवेगळ्या पद्धती आहे, त्या फॉलो करणं गरजेचं असतं. तर देवाला जसं आपण चौकोन करतो तसंच आपल्याला पितरांसाठी गोल काढायचं आहे आणि त्यावर हे ताट ठेवायचं आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचं पालन करून बघा. जे करणं शक्य होणार आहे ते देखील करून बघा. 100% पितरांचा आशीर्वाद तर प्राप्त होईल, पण माता लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी काही शंका वाटत असेल तर तेही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.